हॅलो मित्रांनो, खरोखर खूप हसायला येत आहे. मुरबाडमध्ये एक व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे सध्या. उमरोलीच्या पेट्रोल पंपावरती सिंह आलेला आहे आणि कोणीतरी आणखी एक व्हिडिओ बनवलेला आहे. हे असे सिंह येत आहेत. कोणीतरी आणखी एक व्हिडिओ बनवला आहे की त्याच्यामध्ये अं, एक अं, म्हसा मुरबाड रोडला जो कर्जत रोड आहे तिथे अं, सिंहाचा खूप मोठा ग्रुप आलेला आहे. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो, एवढं लक्षात घ्या. आधी यांना साईडला काढू द्या. मित्रांनो, ताडोबामध्ये एक वाघ जन्माला आला तर त्याचा पूर्ण बायोडेटा फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे असतो. मग मुरबाडमध्ये एवढी मोठी सिंहांची टीम आली तर कोणाला कळणार नाहीये का? एवढं साधं सोपं सेन्स कोणाला लावता येत नाहीये. आणि त्याच्या पलीकडे दुसरी गोष्ट, जर का तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिली असेल तर तिथे गुजरातीमध्ये लिहिलेलं आहे. तर एवढं तर समजू शकतायत की व्हिडिओ आपल्याकडची नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, पूर्ण महाराष्ट्रामध्ये सिंह नावाचा प्राणीच जंगलामध्ये सापडत नाहीये. झूमध्ये असू शकतात, टी व्हीमध्ये असू शकतात, मोबाईलमध्ये असू शकतात, पण जंगलामध्ये सिंह नावाचा प्राणी नाहीये. आणि एवढा मोठा ग्रुप जर का एकत्र फिरतोय तर फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि गावाकडच्या लोकांना माहिती नक्कीच असते. आम्ही त्या पेट्रोल पंपावरच्या मुलांना पण संपर्क केला, ते म्हणतात असं काही नाहीये, खोटं मेसेज व्हायरल होत आहेत सगळे. त्यात ज्यांनी व्हिडिओ बनवले तो मूर्ख सारा काय झेंगी मेंगी बोलतो काही कळत नाहीये. म्हसा मुरबाड रोडला मध्येच फांगलोशी घेऊन आला आणि फांगलोशी म्हसा मुरबाडला रायगडमध्ये घेऊन गेला.
दोस्तों देखिए, आप आज देख सकते हैं बारह नौ दो हज़ार चौबीस, आज दिन है थर्सडे, जुमेरात है। और ये देखिए मसला मोरबा रोड पर है, यानी पांगलोली, जिला रायगढ़ में आता है।
आता हे चारही लोकेशनचा एकमेकांशी काही संबंध नाहीये, त्याच्यामुळे असे व्हायरल व्हिडिओ व्हायरल होत असतात. आणि एवढं कॉमन सेन्स समजून घ्या मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये तर सिंह नाहीये. उद्या सकाळी तुम्ही चित्ते पण घुसवाल. आणि आजची लेटेस्ट न्यूज तुम्हाला जर का माहीत झाली तर मी आज पाडाले डॅमला होतो आणि तिथे मला पेंग्विन दिसले होते. तर अशी माहिती जर का तुम्ही घेत राहिले तर धन्यच होणार आहे. म्हणून सावध राहा, सतर्क राहा. धन्यवाद. एक सांगायचं राहिलं होतं मित्रांनो, मी मस्तपैकी मोकळ्या घरामध्ये बसलो होतो. हे फालतू मेसेज चालू झाले, लोकांना प्रश्न पडायला लागले, म्हणून व्हिडिओ बनवण्यासाठी कपडे घातले तर घरातले मला पकडायला आले होते का तू सिंह पकडायला चाललाय की काय. म्हणजे किती भयानक गैरसमज असू शकतो आपल्याकडे, हे पण समजून घ्या. धन्यवाद.